नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारलेकर यांचं शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आला आहेत. कृपया पेशंटचं नाव सांगा.
राजेंद्र शंकर चौल.
राजेंद्र शंकर चौधरी.
अच्छा, कुठून आलात?
आले बाबा, आले बाबा.
अलीबाग. किती वय तुमचं आज?
माझा एकोणसाठ. ते दम लागायचा पहिले मला.
चालताना दम लागायचा, छातीत दुखायचं, श्वास घ्यायला त्रास व्हायचा.
हां, छातीत दुखायचं.
अ, यांना छातीत दुखायचा त्रास होता आणि त्यानंतर तुम्ही अँजिओग्राफी केली.
हां,
अँजिओग्राफीमध्ये किती ब्लॉकेजेस होते?
चार होते.
त्यानंतर तुम्ही काय केलं, म्हणजे डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं?
डॉक्टरांनी अगोदर यांची एन्जिओप्लास्टी झालेली जे जेला, तर डॉक्टर बोलले काय स्टँड वगैरे तर ते आणि अ, त्यांचं ब्लॉकेज आहे ते नॉ म्हणजे क्रिटिकल आहे, त्यामुळे तुम्हाला बायपासच करायला लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं, म्हणून इकडे आलो आम्ही या हॉस्पिटलला.
हं, हं. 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 बरं, तुम्हाला बरे आठ दिवसात तुम्हाला कसं वाटलं आमचं हॉस्पिटल, आमचे डॉक्टर्स?
नाही, व्यवस्थित होतं सर्व.
नाही बस,
हं.
तुमची ट्रीटमेंट पण चांगली झाली.
आम्ही काय बघितलेलं नाही, पहिला फर्स्ट टाइम बघितलं, पहिल्याच बघितलं.
हां.
नाही, अ, सरांनी पण चांगला साथ दिला. आम्ही नर्स वगैरे होत्या, व्यवस्थित आम्हाला ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित दिली.
हं.
काय हा वेळोवेळी सर्व त्यांनी हे केलं.
वेळोवेळी सर्व. अ, कोणत्या योजने थ्रू वगैरे आलात का तुम्ही?
हा, आम्ही महात्मा फुले योजनेत ज्योतिबा फुलेंच्या
महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत तुम्हाला किती खर्च आला इथे?
हे आता इथे तरी काय नाही, फक्त ते मेडिसिन वगैरे आम्ही काय बाहेरून यांचं मेडिकल बंद असताना बाहेरून घेतले तेवढंच.
बाहेरून जे घेतलेलं मेडिसिन तेवढाच खर्च, बाकी ज्या इथे इथे जे उपचार झाले, जे ट्रीटमेंट, जे सर्जरी झाली त्याचा तुम्हाला काही खर्च नाही आला.
हो हो, काय काय
तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या जीवनाच्या पुढील वाटचालीस मी हॉस्पिटलकडून तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.